नाशिकरोडला जोरदार पाऊस,पावसामुळे झाड पडले, सुदैवानं जीवितहानी नाही. दसक नदीपात्रात पाणी पातळीत वाढ. नाशिक शहरात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलंय. मे महिन्यात सुद्धा झालेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. हवामान खात्यानं जोरदार पाऊस होण्याचा अंदाज व्यक्त केलाय. शहरात पावसामुळे गुडघाभर पाणी साचल्याचं दिसलंय. पाणी साचल्यामुळे नागरिकांची आणि दुकानदारांची तारांबळ उडाली. नाशिक रोड भागातील Subhash road, mutton market road येथे शुक्रवारी दुपारी झाड कोसळल्याची घटना घडली. शहर परिसरात झालेल्या जोरदार पावसामुळे धावपळ होत असताना विद्युत पोल आणि तारांवर हे झाड कोसळले. सुदैवानं या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. परिसरात राहणारे नागरिक थोडक्यात बचावले. घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड मनपा उद्यान विभागाचे अग्निशमन दल, विद्युत विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन कठोर प्रयत्नांनी झाड काढून बाजूला केले. विद्युत विभागानं विद्युत पुरवठा बंद करून मनपा कर्मचाऱ्यांनी झाड कापून रस्ता मोकळा केला. झाड पडल्यामुळे विद्युत पोलचं नुकसान झालंय. पावसाळ्यात धोकादायक कुजलेलं झाड पाडण्याची भीती असते, म्हणून मनपा धोकादायक झाडे काढण्याची मागणी नागरिक करत आहेत. नाशिकला जोरदार झालेल्या पावसामुळे नाशिकच्या गोदावरी नदीपात्रात वाढ झाल्यानं दसक नदीपात्रातील पाणी पातळीत वाढ झाली आहे. अजून काही दिवस जोरदार पाऊस पडण्याची शक्यता असून नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनानं केलंय.